राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की जी आपली ढेमशाची जी आपण लागवड केलेली आहे तो प्लॉट कसा आहे आणि त्याचे नियोजन काय आहे आणि आता तो प्लॉट कसा झालेला आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज जाणून घेऊ. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये की आपली जी ढेमसा लागवड झालेली आहे ती कुठपर्यंत आलेली आहे आणि कशी आहे. सध्या या परिस्थितीमध्ये आपली ढेमशाची लागवड आहे. सध्या फूल आणि फळ हे दोन्ही बी व्यवस्थितरित्या आपल्या याला फळाला चालू आहे. झाडाला फुले बी खूप लागलेले आहेत आणि फळे बी चालू आहेत. जास्तीत जास्त 4 ते 5 दिवसामध्ये आपला माल याचा मार्केटला जाऊ शकतो. त्याच्या अगोदर तुम्ही बघू शकता हे जे फळ आहे ते ढेमसा जर कोणाला माहीत नसेल तर हे असं असते ढेमसा. कोणीकडे ढेमसा म्हणतात, कुठे दिलपसंद म्हणतात, कुठे तिंटा म्हणतात, अनेक वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी नावे याला आहेत. तर याच्यासाठी तुम्हाला याचं जर प्रॉपर नियोजन असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता की तुम्हाला याची फवारणीसाठी किंवा ड्रिचिंगसाठी कोणती माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंट करून कळू शकता. बघू शकता तुम्ही हे फळ किती चांगल्या पद्धतीने इतका झालेला आहे. लईत लई 2 ते 3 दिवसामध्ये याची लागवड अशी उत्पादन असं वाढत वाढत जात आहे. तरीही जर तुम्हाला दुसरी काही माहिती घ्यायची असेल, या फळाला जास्त माशा डंक मारतात, त्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला काय लावायचं आहे शेतामध्ये, कसं करायचं आहे. फळाला जास्तीत जास्त डंक माशी मारते, त्यासाठी आपल्याला कोणते व्यवस्थापन करायचे, कोणती फवारणी घ्यायची. आता या फळाला आम्ही या मागची फवारणी आम्ही बायो 303 या औषधाची आणि एक बुरशीनाशक त्याच्यासोबत घेतलं होतं. बुरशीनाशक आणि एक साधारण अळीचं आपलं विमामॅक्टिन हे नावाचं औषध घेतलं होतं. आता तुम्हाला जर त्याच्याहून चांगलं घ्यायचं असेल, चांगलं घ्यायची गरज नाही, कारण की याच्यावर का तेवढी अफाट अळी नसती, शेंड अळी कुठं कुठं राहती. त्याच्यासाठी तुम्हाला जर साधारण औषध म्हणलं तर विमामॅक्टिन बायो 303 सोबत विमामॅक्टिन औषधच चालतं, दुसरं औषध अळीचं चालत नाही. एक खत टाकायचे एक नियोजन तुम्हाला सांगायचं असेल तर खत मागच्या व्हिडिओमध्ये जेव्हा आपण मागचा एक व्हिडिओ टाकला होता त्या व्हिडिओमध्ये एका भावानं आपला प्रश्न विचारला होता की खत कसं द्यायचं. तर खत देण्यासाठी तुम्ही आता हे जे आपले तुम्ही बघू शकता स्क्रीनवर जे आपलं लावलेलं आहे आपण ढेमसा, याच्या ढेमशाच्या झाडाच्या बाजूला एका हाताने आपलं जरासा उगा खड्डा करायचा आणि त्या खड्ड्यात आपलं खत <clears throat> जो आपल्याला खत टाकायचं ते खत टाकून बुजून घ्यायचं, तसं उघडं नाही ठेवायचं, बुजून घ्यायचं. तर खताचं नियोजन तुम्ही आपल्या आपल्या हिशोबानं बघू शकता. आता ही आपली या क्वालिटीला आपला हे आलेला आहे आपला ढेमसा. तर याच्यावर आता तुम्ही बघू शकता किती फुलं लागलेली आहेत, किती का आहे, फळ किती लागले, नियोजन कसं केलं आहे कसं नाही. चला फिलहाल या व्हिडिओमध्ये इतकंच, धन्यवाद. आणखीन एक सूचना की आपले शेतकरी मित्र व्हिडिओ तर आपला सर्व जास्त जण बघतात, पण चॅनलला कोणी सबस्क्राईब करत नाही. त्यासाठी जर कोणी चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साथी बेल आयकनला प्रेस करा, कारण की कधी बी आजपासून आपल्या चॅनलवर रेग्युलर व्हिडिओ येतील. मधातले 5-7 दिवस आपल्या चॅनलवर व्हिडिओ नव्हता, ते आजपासून आपण जास्तीत जास्त प्रयत्न करू की आपला कमीत कमी रोजचा एक व्हिडिओ आपल्या चॅनलला येईल. त्याच्यासाठी तुम्हाला कोणती टमाट्याची लावगड असेल, मिरची लावगड असेल, याची आणखी काही उन्हाळी पिकाची लावगड, ही पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्यात येईल. तर चला, जय हिंद, वंदे मातरम.